हॅलो हॅलो हा कोण गुरुदत्त साहेब रमेश बाडील बोलतो तुम्हाला काय वाटतं आरक्षण टिकेल का बघा मी संविधानिक दृष्ट्या स्पष्ट सांगतो की ती जी टेस्ट करण्यात आलेली आहे ती एज्युकेशनल म्हणण्यापेक्षा फक्त इकॉनॉमिकल टेस्ट केलेली आहे आर्थिक मागास घेत नाही आरक्षण टिकत नाही तर मग तुम्हाला वाटतं ना सरकारने चॉकलेट दिलं म्हणून नाही नाही बघा लक्षात ठेवा राजकारणी लोक सत्तेतले असो की विरोधातले असो दोन्हीची सारखीच भूमिका आहे पण तुम्हाला वाटतं का म्हणजे चॉकलेट पन्नास टक्केचा अर्थ पाहिजे होतो रमेश हे असले चॉकलेट बिस्किट शब्द मी वापरत नाही मी म्हणतो असंविधानिक आहे बरोबर म्हणजे तुम्हाला वाटतं का मी पन्नास टक्के मराठावर अन्याय झाला म्हणून एक लक्षात ठेवा रमेश मराठा भाऊ जे आपले आहेत ते सामाजिक मागास नाहीयेत त्याच्यामुळे अन्याय किंवा हक्काचं किंवा असं म्हणणं योग्य नाही आर्थिक मागास आहेत आर्थिक मागासच दहा टक्क्याचं आरक्षण स्पष्ट आहे नाही तर तुम्हाला वाटतं का म्हणजे तुम्हाला वाटतं का पण मराठ्यांना पन्नास टक्क्याचा आज तर भेटला पाहिजे म्हणून नाही नाही रमेश देता येणार नाही सामाजिक मागास असेल तरच ते पन्नास टक्क्याच्या आत जात बघा लक्षात ठेवा मी सुद्धा मराठा आहे पण खूप लोक गरीब आहे मराठा समाजामध्ये सामाजिक मागास नाहीत ना रमेश सामाजिक मागासची व्याख्या बघ ना अहो आज पण लक्षात ठेवा बघा ना आज कावीळ झाला तर लोक डॉक्टर दावाला जात नाही ते मांत्रिकाकडे जाते प्रत्येक ठिकाणी बघा खेड्यापाड्यामध्ये सर्व सर्वात जास्त राहणार समाज सामाजिक तत्व एकदा तपासून तर घ्या माझं काय म्हणणं मैं बरं तिला एवढं तुम्ही जाऊच नका ना मग सध्या मग आता नाही रमेश नाही शेवटी जिम्मेदारी एक दायित्व आहे कोणती जिम्मेदारी पण ना आता त्यांनी तर मग तुम्ही जाऊ नका सध्या नाही नाही रमेश म्हणजे तुम्ही कोणाला जाणारच का जाणार शंभर टक्के जागा ऐकून घ्या रमेश ऐकून घ्या या देशामध्ये या राज्यामध्ये ज्या खुल्या जागा असतात त्या आता जागा ज्या बहात्तर टक्के रिझर्वेशन झालं आपल्याकडे अडतीस टक्के राहिले त्याच्यामध्ये तेहतीस टक्के महिला भगिनींसाठी आहे त्याच्यामध्ये खेळाडूंसाठी एक टक्का अनाथ भावांसाठी आहे त्याच्यामध्ये माजी सैनिकांसाठी आहे फक्त बारा टक्के जागा शिल्लक राहतात रमेश मग मराठी समजून काय मग तुम्ही काय तुम्ही सांग ठीक आहे समाज काय करू मग आता दहा टक्के जे याचं आरक्षण आहे आर्थिक निकषावर त्याचा लाभ घ्यावा की अत्यंत उत्तम आहे राजकारणी लोक राजकारण करत राहतील पण आम्ही म्हणत जरा पाठी बघ सदावरती साहेब आम्ही जरांगे पाटला ते मागे मागे तुम्हाला हातच सांगतो आम्हाला बघा आहे तुमची बघा तुम्ही विरोध करा आणि मला माहिती होतं कोणी तर तुम्ही येणार शंभर टक्के पण मला माहिती का बघा सरकारने फसवलं त्यात तुमच्या लोकं पण असं थोडा त्रास देत असं वाटतं त्रास रमेश मी कधी तुम्ही जाऊच नका ना मग तुम्ही एक काम करा तुम्हाला एवढं मराठा समाजावर जाऊच नका ना, ना। मग तुम्ही नाही नाही माझं रमेशचा माझं प्रेम आहे या प्रेमाचा अर्थ तत्वासोबत तडजोड नसते आणि हे संविधानिक तत्व आहे त्या नागशेन मनातून तेच तर शिकत आहे म्हणजे तुम्हाला सगळे तु... लोकदा वगैरे सर्वांनीच भेटू जाऊ नका ना तुम्ही जाऊ नका ना, तेखे ना, तेखे ना